आज आपण शेवग्याची शेंगा बनवतोय, परंतु शेंगदाणे न घालता. हिरव्यागार शेंगा सोलून घेतलेल्या आहे. खोबरं, लसूण, कांदा आणि वाळलेल्या मिरच्या हे सर्व आपण छान मस्त खरपूस भाजले आणि या पद्धतीने वाटण बनवले. कढईमध्ये तेल तापले आणि यामध्ये आपण कांदा घालून घेतोय. बिना शेंगदाणे घातलेल्या शेवग्याच्या शेंगाची मसाला शेवग्याच्या शेंगा रेसिपी करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. छान कांदा लालसर झाला की यामध्ये आपण हिरव्यागार मस्त सोलून ठेवलेल्या शेंगा घालून घेणार आहोत शेंग शेवग्याच्या. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ आणि आपल्या आवडीचे मसाले यामध्ये ॲड करायचे आहे. तर मी इकडे कोथिंबीर मसाला आणि आपले नेहमीचा जो मिक्स मसाला असतो तो घालून घेतलेला आहे. छान मस्त परतून घ्यायचं आहे. शेंगा परतताना मीठ घातल्यावरती शेंगांचा हिरवापणा जसा आहे तसाच राहतो. नंतर आपण बनवून ठेवलेलं वाटण यामध्ये घालून घेऊया. मस्त छान असं वाटण आपलं तेल सुटेपर्यंत आपण शिजून घेणार आहोत आणि यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत, कारण की शेंगा शिजण्यासाठी आपल्याला पाणी टाकावं लागेल. या पद्धतीने झाकण ठेवायचं आहे कमी गॅसवरती आणि मस्त मसाला शेंगा खाण्यासाठी तयार झालेले आहे.